विद्यार्थी मैत्रिणींनो, आपण सहकारी पतपुरवठा संस्था हे प्रकरण सुरू केलं होतं. सहकारी पतपुरवठा संस्था हे प्रकरण सुरू केल्यानंतर आपण सहकारी पतपुरवठा संस्थेचा इतिहास पाहिला, त्याच्यानंतर आपण त्यांची त्रिस्तरीय रचना पाहिली, अर्थ व्याख्या पाहिली आणि त्याच्यानंतर आपण सहकारी पतपुरवठा संस्थेची वैशिष्ट्ये पाहिली. त्या वैशिष्ट्यामध्ये आपण पहिलं वैशिष्ट्य पाहिलं ते म्हणजे खुले व ऐच्छिक सभासदत्व. याचा अर्थ सहकारी संस्थेमध्ये प्रत्येक सभासदांना सभासदत्व घ्यायचं असेल तर प्रत्येकाला ऐच्छिक, स्वतःच्या इच्छेने आणि खुले सभासदत्व आहे. याच्यामध्ये कोणालाही म्हणजे जात, धर्म, वंश, लिंग, पंथ हा भेदभाव केला जात नाही आणि सभासद होण्यासाठी कोणावरही जोर जबरदस्ती जुलूम केला जात नाही. दुसरं आहे संस्थेचा उद्देश. दुसरं आपण पाहिलं संस्था उद्देश. संस्था उद्देश सभासदांना सेवा देणं असतं. त्या दृष्टिकोनातून सहकारी संस्थांना अल्प मध्यम मुदतीचा कर्ज पुरवठा करणं, शेतीसाठी लागणारे जी आवश्यक वस्तू आहेत त्या वस्तू त्यांना पुरवणं, त्यांना कर्ज वसुलीला प्रोत्साहन देणं आणि नवीन संशोधनाची माहिती देणं हे पाहिलं आपण. त्यानंतर आपण तिसरं वैशिष्ट्य पाहिलं सहकारी संस्थे कार्यक्षेत्र. सहकारी संस्था ज्या गावामध्ये असते त्या गावापुरतं जे कार्यक्षेत्र असतं. आता हे अंतर 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आलेलं होतं आणि 3000 व्यक्तींना किंवा 500 कुटुंबांना देखील याचा फायदा होतो. चौथं पाहिलं मर्यादित भांडवल. सहकारी संस्था सभासद शेतकरी आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळं त्यांची भांडवल उभारण्याची क्षमता मर्यादित असते. त्यानंतर आपण पाहिलं कृषी साधनांच्या खरेदीचा कर्ज पुरवठा, शेती बी बियाणे, कीटकनाशके इत्यादी साधना म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था इत्यादी साधनांचा उपलब्ध करून देते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांशी संलग्न सहकारी पतपुरवठा संस्था जिल्हा मध्यवर्ती बँकांशी संलग्न आहेत. आपण पाहिलं जिल्हा मध्यवर्ती बँकाकडनं कर्ज पुरवठा घेऊन त्या सभासद शेतकऱ्यांना पुरवतात. त्यामध्ये आपण पाहिलं की ग्रामीण भागामध्ये पतपुरवठा सहकारी संस्थेचं स्थान जे आहे ते अगदी उच्च आहे, कारण ग्रामीण भागातील नाबार्ड बँकेच्या ज्या काही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी योजना असतात त्या योजना पतपुरवठा सहकारी संस्थेमार्फत सभासदांपर्यंत पोहोचतात. त्यानंतर आपण पाहिलं होतं आठवं तारणावर कर्ज. सहकारी पतपुरवठा संस्था स्थायी आणि अस्थायी स्वरूपाच्या तारणावर कर्ज देते. आणि शेवटचं आपण पाहिलं होतं मर्यादित भांडवल. सहकारी संस्थेचे सभासद हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळं सहकारी संस्थेचं भांडवल हे मर्यादित आहे. आणि त्यानंतर आता आपण पाहणार आहोत सहकारी पतपुरवठा संस्थेची कार्य. आता पहिलं कार्य आपण पाहतोय ठेवी स्वीकारणे. सहकारी पतपुरवठा संस्थेचं पहिलं कार्य आहे ते म्हणजे जसं व्यापारी बँका सभासदांच्या ठेवी स्वीकारतात, म्हणजे चालू ठेव असेल, मुदत ठेव असेल, बचत ठेव असेल किंवा आवर्ती ठेव असेल, या खात्यावर ठेवी स्वीकारण्याचे कार्य ते करतात व बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी आकर्षक व्याजदर दिले जाते. लोकांनी जास्तीत जास्त बचत करावी, लोकांना बचतीची सवय लागावी म्हणून व्यापारी बँका ज्या आहेत त्या व्यापारी बँका काय करतात तर लोकांना प्रोत्साहित करतात आणि लोकांच्या ठेवी आपल्याकडे आकर्षित करतात.
ज्याप्रमाणे व्यापारी बँका कार्य करतात त्याचप्रमाणे सहकारी पतपुरवठा संस्था देखील कार्य करतात. त्या सभासदांकडनं चालू बचत आणि मुदत वा आवर्ती ठेवी ज्या आहेत त्या ठेवी खात्यावर स्वीकारण्याचे कार्य करतात व बचतीला प्रोत्साहन देण्यासाठी ठेवीवर आकर्षक व्याज देखील दिलं जातं. म्हणजे पतपुरवठा सहकारी संस्था व्यापारी बँकाप्रमाणे सहकारी सभासदांच्या ठेवी स्वीकारण्याचं कार्य करतात. त्या ठेवी म्हणजे जशा बँकांमध्ये चालू ठेवी असतात, बचत ठेवी असतात, मुदत ठेवी असतात किंवा आवर्ती ठेवी म्हणजे रिकरिंग डिपॉझिट असतात, त्या पद्धतीने या बँका देखील अशा ठेवी स्वीकारतात. दुसरं आहे कर्ज पुरवठा करणं. सहकारी पतपुरवठा संस्था शेतकरी व सभासदांना बी बियाणे, खते, कीटकनाशके, यांत्रिक अवजारे, सिंचनाची साधने इत्यादी खरेदी करण्यासाठी कर्ज पुरवठा करतात. दुसरं कार्य आहे सहकारी संस्था सभासदांना ठेवी स्वीकारून सभासदांना सगळ्यात महत्त्वाचं पतपुरवठा संस्थेचं कार्य आहे ते म्हणजे आपल्या सभासदांना कर्ज पुरवठा करणं, म्हणजे शेतकरी सभासदांना कर्ज पुरवठा करणं. मग कर्ज पुरवठा करत असताना पैशाचा कर्ज पुरवठा करण्याबरोबरच या बँका ज्या आहे, या पतपुरवठा सहकारी संस्था ज्या आहेत त्या पतपुरवठा संस्था शेतकरी सभासदांना बी बियाणे, खते, कीटकनाशके, यांत्रिक अवजारे, सिंचनाची साधने इत्यादी खरेदी करण्यासाठी कर्ज पुरवठा करतात. म्हणजे सभासद शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करायचा, शेतीसाठी कर्ज पुरवठा करायचा. शेतीसाठी कर्ज पुरवठा करत असताना शेतीसाठी लागणारी जी अवजारे आहेत त्यांच्यासाठी कर्ज पुरवठा करायचा. तिसरा आहे कर्जाच्या वापरावर नियंत्रण व वसुली. सहकारी पतपुरवठा संस्था कर्ज वसुली व कर्जाच्या वापरावर नियंत्रण ठेवण्याचे महत्त्वाचे कार्य करतात. सभासदांना दिलेल्या कर्जाचा वापर योग्य कारणासाठी होतो की नाही यावर प्रत्यक्ष नियंत्रण ठेवते. तसेच दिलेल्या रकमेची व्याजासह सुलभ हप्त्यामध्ये वसुली केली जाते. कर्जाच्या वापरावर नियंत्रण व वसुली. सहकारी पतपुरवठा संस्था कर्ज वसुली व कर्जाच्या वापरावर नियंत्रण ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य करतात. म्हणजे सहकारी संस्था कर्ज पुरवठा करतात, त्याचबरोबर ते कर्ज पुरवठा केले म्हणजे सभासदांना दिलेलं कर्ज जे आहे ते कर्ज वसुली करण्यासाठी व त्या कर्जाच्या वापरावर नियंत्रण ठेवण्याचंही कार्य करतात. सभासदांनी ज्या कारणासाठी कर्ज घेतलेलं आहे त्याच कारणासाठी सभासदांनी ते कर्ज वापरलं आहे की नाही, त्याच कारणासाठी त्याचा वापर होत आहे की नाही यावर प्रत्यक्ष नियंत्रण ठेवते. तसेच दिलेले कर्ज जे आहेत ते कर्ज रकमेची व्याजासह सुलभ हप्त्यामध्ये वसुली करणं हे देखील महत्त्वाचं कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करतात. त्यानंतर चौथा आहे भांडवल निर्मिती. बचतीला प्रोत्साहन देऊन ठेवी स्वीकारणे, शेती उत्पादक कामासाठी सभासदांना कर्ज पुरवठा करणे, गरजेनुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं कर्ज घेऊन सभासदांची भांडवलाची गरज पूर्ण करण्याचे कार्य पतपुरवठा सहकारी संस्था करतात. यातूनच ग्रामीण भागातील बचतीचे भांडवलात रूपांतर होते. आता चौथं कार्य आहे ते म्हणजे भांडवल निर्मिती. सहकारी पतपुरवठा संस्था जी आहे ती आर्थिकदृष्ट्या दुर्बल संस्था आहे, त्यामुळं या संस्थेकडं भांडवल कमी प्रमाणात असते आणि म्हणून भांडवल निर्मिती करण्यासाठी त्या सभासदांना बचतीला प्रोत्साहन देणं, त्यांचं जे मर्यादित उत्पन्न आहे त्यातून त्यांनी काही भाग बचत केला पाहिजे याचं महत्त्व त्यांना पटवून देणं, ते महत्त्व पटवून देऊन त्यांच्याकडनं ठेवी स्वीकारणं, ठेवी स्वीकारत असताना त्या ठेवी म्हणजे चालू ठेवी असतील, बचत ठेवी असतील किंवा मुदत ठेवी असतील किंवा आवर्त ठेवी असतील, अशा सर्व प्रकारच्या ठेवी स्वीकारून भांडवलासाठी त्या ठेवीचा वापर करणं, शेती उत्पादन कामासाठी सभासदांना कर्ज पुरवठा करणं आणि ते ठेवी स्वीकारलेल्या रकमेतून शेती उत्पादन कार्यासाठी कर्ज पुरवठा करणं. आणि जर गरज लागली, म्हणजे गरज लागतेच कारण सहकारी संस्था ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, त्यामुळं गरजेनुसार ज्या वेळेला कर्जाची गरज लागेल त्यावेळेला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं कर्ज घेऊन सभासदांच्या कर्जाची गरज जी आहे ती पूर्ण केली जाते. आणि अशा प्रकारे सहकारी पतपुरवठा संस्थेचं चौथं कार्य आहे की सहकारी पतपुरवठा संस्थेला लागणारं जे भांडवल आहे त्या भांडवलाची निर्मिती सहकारी पतपुरवठा संस्थेमार्फत केली जाते. बचतीला प्रोत्साहन म्हणजे सहकारी पतपुरवठा सहकारी संस्था काय करतात, तर सहकारी पतपुरवठा संस्था सभासदांना बचतीला प्रोत्साहन देतात, सभासदांच्या ठेवी स्वीकारतात, शेती उत्पादन कामासाठी सभासदांना कर्ज पुरवठा करतात आणि जर गरज लागली तर गरजेनुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडनं कर्ज घेऊन सभासदांच्या भांडवलाची गरज पूर्ण करतात. अशा प्रकारे सहकारी संस्था ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना ग्रामीण भागातील बचतीच्या भांडवलात रूपांतर करण्याचे कार्य करतात. आता यानंतर आपण पुढचं पाचवं कार्य पाहणार आहोत ते म्हणजे शासकीय योजनांमध्ये सहभाग. केंद्र सरकार, राज्य सरकार तसेच नाबार्ड यांच्याकडून कृषी क्षेत्राच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात. या योजनांच्या प्रत्यक्ष कार्यवाहीमध्ये सहकारी पतपुरवठा संस्थांचा मोठा सहभाग असतो. शासकीय योजनांचा सहभाग केंद्र सरकार, राज्य सरकार तसेच नाबार्ड बँक आहे यांच्याकडनं कृषी क्षेत्राच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात. म्हणजे सहकार हा जो विषय आहे तो सरकारच्या अखत्यारीत आहे, त्यामुळं सरकारकडनं म्हणजे केंद्र सरकारकडनं आणि राज्य सरकारकडनं शेतीचा विकास व्हावा, शेतकऱ्यांचा विकास व्हावा आणि एकूणच सहकारी चळवळीचा विकास व्हावा यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि नाबार्ड बँकेकडनं शेती कृषी क्षेत्राच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. कारण आपला भारत देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे. जास्तीत जास्त लोकसंख्या खेड्यात राहतात आणि देशाचा विकास करायचा असेल तर कृषी क्षेत्राचा विकास करणं गरजेचं आहे. त्यामुळं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा नाबार्ड बँका असतील यांच्याकडनं कृषी क्षेत्राच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना आखल्या जातात. या योजनांच्या प्रत्यक्ष कार्यवाहीमध्ये सहकारी पतपुरवठा संस्थांचा मोठा सहभाग आहे आणि या योजना ज्या आहेत या योजना केंद्र सरकार, राज्य सरकार आणि नाबार्डकडनं राबवल्या जातात. त्या योजना शेतकऱ्यांकडं पोहोचवण्याचं कार्य महत्त्वाचं शासनाच्या योजनांमध्ये सहभागी होण्याचं अतिशय महत्त्वाचं कार्य सहकारी पतपुरवठा संस्थेमार्फत केलं जातं. त्यामुळं शासकीय योजनामध्ये सहभाग हे कार्य सहकारी पतपुरवठा संस्थेचं आहे. कारण शासकीय योजनामध्ये सहभाग करण्याचे कार्य त्यांचं आहे. कारण शासकीय योजना ज्या आहेत त्या योजना राबवण्याचं कार्य सहकारी पतपुरवठा संस्थेकडनं केलं जातं. आता हे झालं पाचवं कार्य. त्यानंतर सहावं आहे आर्थिक सल्ला देणं. सभासदांचे आर्थिक नुकसान होणार नाही या दृष्टीने आर्थिक कल्याण व अधिकाधिक सुधारणा कशी होईल या अनुषंगाने सभासदांना आर्थिक मदतीबरोबरच आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत सल्ला देण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करतात. आर्थिक सल्ला देणं, त्यामध्ये सभासदांचे आर्थिक नुकसान होणार नाही म्हणजे सभासदांचे आर्थिकदृष्ट्या कल्याण कशा पद्धतीने होईल यासाठी सभासदांना आर्थिक कल्याण व्हावं किंवा त्यांचं कुठल्याही स्वरूपामध्ये आर्थिक नुकसान होणार नाही यासाठी अधिकाधिक सुधारणा कशी होईल आणि सभासदांचे आर्थिक सुधारणा होऊन त्यांचं म्हणजे त्यांचं जे आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे सभासद आहेत त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं करता येईल यासाठी सभासदांचं आर्थिकदृष्ट्या नुकसान होणार नाही या दृष्टीने आर्थिक कल्याण व अधिकाधिक सुधारणा आर्थिक कल्याण व अधिकाधिक सुधारणा कशा होईल या अनुषंगाने सभासदांना आर्थिक मदतीबरोबरच आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत सल्ला देण्याचे कार्यही सहकारी पतपुरवठा संस्था करतात. म्हणजे सभासदांना फक्त पतपुरवठा करायचा नाही किंवा आर्थिकदृष्ट्या मदत करायची नाही, तर आर्थिकदृष्ट्या मदत करताना सभासदांचे आर्थिक नुकसान होणार नाही या दृष्टीने आर्थिक कल्याण व अधिकाधिक सुधारणा कशी होईल या अनुषंगाने सभासदांना आर्थिक मदतीबरोबरच आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत सल्ला देण्याचे कार्यही सहकारी संस्था करतात. म्हणजे फक्त आर्थिक मदत करणं एवढंच कार्य न करता आर्थिक सल्ला देण्याचे कार्यही सहकारी पतपुरवठा संस्था करतात. त्यानंतर पुढचं आहे सामाजिक कल्याणकारी उपक्रमात सहभाग. सहकारी पतपुरवठा संस्था त्यांच्या कार्यक्षेत्राच्या सामाजिक कल्याणाच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतात. ग्रामीण स्वच्छता, स्वच्छ पिण्याचे पाणी, प्रौढ साक्षरतेचा प्रसार, वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी उपक्रमांना मदत करून परिसराच्या सामाजिक विकासासाठी योगदान करतात. सामाजिक कल्याण जे आहे त्या सामाजिक कल्याणकारी उपक्रमामध्ये सहभागी होण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करतात. सामाजिक कल्याणकारी उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सहकारी संस्था त्यांच्या कार्यक्षेत्राच्या सामाजिक कल्याणाच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील असतात आणि समाजाला सेवा देणं, समाजाचं कल्याण करणं, समाजाच्या कल्याणकारी उपक्रमामध्ये सहभाग घेणं हे सहकारी पतपुरवठा संस्थेचे महत्त्वाचे कार्य आहे. त्याच्यामध्ये ग्रामीण स्वच्छता असेल, ग्रामीण भागात स्वच्छता करण्याचे कार्य त्या करतात. त्याचबरोबर स्वच्छ पिण्याचे पाणी असेल, स्वच्छ पिण्याचे पाणी कसं उपलब्ध करता येईल हे पाहतात. प्रौढ साक्षरता प्रसार, प्रौढ लोकांना सुद्धा साक्षर केलं पाहिजे यासाठी प्रौढ साक्षरता केंद्र प्रसार राबवला जातो व ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त वृक्षारोपण कसं करता येईल याकडे देखील लक्ष दिलं जातं. त्याचबरोबर रक्तदान या इत्यादी उपक्रम जे आहेत त्या उपक्रमांना मदत करून परिसराच्या सामाजिक परिसराच्या सामाजिक विकासासाठी योगदान देतात. म्हणजे थोडक्यात काय की सामाजिक कल्याणकारी उपक्रमात सहभाग होण्यासाठी सहकारी पतपुरवठा संस्थेचं कार्य आहे आणि त्यासाठी सहकारी पतपुरवठा संस्था सामाजिक विकासाच्या कल्याणामध्ये योगदान देतात. त्यानंतर पुढचं आहे आठवं, लघु व कुटीर उद्योगांना सहाय्य. ग्रामीण भागात स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना लघु व कुटीर उद्योगाच्या उभारणीसाठी आवश्यक असणारे कर्ज अल्प व्याजदराने पुरवण्याचे कार्य या संस्था करतात. त्यामुळे ग्रामीण भागात लघु व कुटीर उद्योगाचा विकास होतो. आता लघु व कुटीर उद्योगांना सहाय्य किंवा लघु व कुटीर उद्योगाचा विकास हे सहकारी पतपुरवठा संस्थेचं महत्त्वाचं कार्य आहे. ग्रामीण भागात स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत अशा स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना लघु व कुटीर उद्योगाच्या उभारणीसाठी आवश्यक असणारे कर्ज अल्प व्याजदराने पुरवणे, म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्थेंना आवश्यक असणारे कर्ज जे आहे ते अल्प व्याजदराने पुरवण्याचे कार्य या संस्था करतात. व ग्रामीण भागात म्हणजे ग्रामीण भागामध्ये फक्त शेतीसाठीच नाही तर ग्रामीण भागामध्ये तरुण लोकांना रोजगार मिळावा किंवा ज्यांना अल्प आणि मध्यम म्हणजे मध्यम उद्योग सुरू करायचा आहे, उदाहरणार्थ पशुपालन असेल, कुक्कुटपालन असेल, वराहपालन असेल, मेंढीपालन असेल, शेतीपालन असेल किंवा एखादा छोटा मोठा कुठलाही व्यवसाय असेल, शेतीला जोडधंदा म्हणून एखादा व्यवसाय असेल, अशा उद्योगासाठी, अशा लघु व कुटीर उद्योगासाठी भांडवल उभारणी करण्यासाठी आवश्यक असणारे कर्ज जे आहे, असे आवश्यक कर्ज पुरवठा करण्याचे कार्य या सहकारी संस्था करतात. आणि अशा प्रकारे आवश्यक कर्ज पुरवठा करण्यासाठी लघु आणि कुटीर उद्योगांना कर्ज पुरवठा करून ग्रामीण भागाचा विकास कसा करता येईल, ग्रामीण भागातील लोकांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल आणि ग्रामीण भागातील लोकांना अर्थसहाय्य करण्याच्या दृष्टिकोनातून लघु व कुटीर उद्योगांना सहाय्य करणं हे कार्य सहकारी पतपुरवठा संस्थेचं आहे. त्यानंतर नववं कार्य आहे ते म्हणजे सहकारी शिक्षण व प्रशिक्षण. सहकारी शिक्षण व प्रशिक्षण ग्रामीण भागात अजूनही निरक्षरता आहे. सहकारी पतपुरवठा संस्थांच्या कार्यामध्ये सभासदांना सहकाराच्या तत्वांचे, सहकारी जीवन पद्धतीचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर व्यावहारिक शिक्षणसुद्धा दिले जाते. ग्रामीण भागात जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये अजूनही निरक्षरता आहे. ग्रामीण भागातील लोकांपर्यंत अजूनही शिक्षण पोचलेलं नाही, निरक्षरता आहे असे आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील सहकारी ग्रामीण त्यामुळे निरक्षरता आहे. सहकारी पतपुरवठा संस्थांच्या कार्यामुळे सभासदांना सहकाराच्या तत्वांचे, सहकारी जीवन पद्धतीचे प्रत्यक्ष शिक्षण जे आहे ते शिक्षण सहकारी जीवन पद्धतीचे शिक्षण देण्याचे कार्य ग्रामीण भागातून केले जाते. त्यामुळं सहकारी संस्थेमध्ये शिक्षण प्रशिक्षण देण्याचे कार्य देखील केलं जातं आणि अशा प्रकारे सहकारी सभासदांना शिक्षण प्रशिक्षण देण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्थेचं मार्फत केलं जातं. सहकारी पतपुरवठा संस्था जी आहे ती ग्रामीण भागामध्ये कार्य करते आणि ग्रामीण भागामध्ये कार्य करत असल्यामुळे सहकारी सभासदातील ग्रामीण भागातील शेतकरी अजूनही निरक्षर आहेत, त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचलेलं नाही. अशामुळे सहकारी पतपुरवठ्याच्या संस्थाच्या कार्यामध्ये सभासदांना सहकाराच्या तत्वांचे आणि जीवन पद्धतीचे अजून ज्ञान नाही. सहकाराचे तत्व काय आहे, सहकारी संस्थेची जीवन पद्धती काय आहे आणि कशा पद्धतीने सहकारी संस्था कोणासाठी आहे, कशासाठी आहे, तिचं कार्य काय आहे, या गोष्टी अजून सभासदांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. त्यामुळं प्रत्यक्षपणे त्यांना व्यावहारिक शिक्षणसुद्धा देणं गरजेचं आहे. म्हणून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना सहकारी शिक्षण प्रशिक्षण देण्याचे कार्यही सहकारी पतपुरवठा संस्था करते. त्याच्यानंतर दहावं कार्य आहे कृषी आधारित व्यवसायात वाढ.
कृषी उत्पादनासाठी भांडवल पुरवठा केल्यामुळे कृषी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊन साखर कारखाने, सूतगिरण्या, डाळ मिल, पोहा मिल यासारख्या कृषी आधारित व्यवसायात वाढ घडवून आणण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करतात. कृषी आधारित व्यवसायात वाढ करण्याचे महत्त्वाचे कार्य सहकारी पतपुरवठा करतात, पतपुरवठा सहकारी संस्था करतात. कृषी उत्पादनासाठी भांडवल पुरवठा केल्यामुळे कृषी उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते आणि मोठ्या प्रमाणात वाढ होऊन मग कुठल्या ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यासाठी अनेक व्यवसाय सुरू झालेले आहेत. म्हणजे सहकारी साखर कारखाना असेल, सहकारी सूतगिरणी असेल, सहकारी डाळ मिल असेल, सहकारी पोहा मिल असेल, यासारख्या कृषी आधारित व्यवसायामध्ये वाढ घडवून आणण्याचे कार्यही सहकारी पतपुरवठा संस्था करतात. म्हणजे फक्त कृषी क्षेत्राला मदत, म्हणजे सहकारी संस्था, पतपुरवठा सहकारी संस्था फक्त याचा पैशाचा पुरवठा करत नाही, तर त्याचबरोबर कृषी आधारित व्यवसायात वाढ करण्याचे कार्य देखील ह्या संस्था करतात. कृषी उत्पादनासाठी भांडवल पुरवठा केल्यामुळे कृषी उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ घडून येऊ शकते आणि यासाठी कृषीवर आधारित जे व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्ये वाढ घडवून आणण्यासाठी सहकारी पतपुरवठा संस्था कार्य करतात. आणि त्यानंतर 11वं आहे विपणन कार्यामध्ये विपणन कार्य जे आहे, विपणन कार्य संदर्भात सहकारी सभासदांना मार्गदर्शन करणं. आता विपणन कार्य सहकारी पतपुरवठा संस्था सभासद शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीबाबत मदत व मार्गदर्शन करतात. तसेच शेतमालाची मागणी, पुरवठा, किमतीतील बदल, निर्यातीची शक्यता, निर्यातीची केंद्र, निर्यात वाढीसाठी गुणवत्ता वाढ इत्यादी बाबत माहिती देतात. म्हणजे विपणन कार्यासंदर्भात सभासदांना मार्गदर्शन, सहकारी पतपुरवठा संस्था सभासद शेतकऱ्यांना शेतमाल विक्रीबाबत मदत व मार्गदर्शन करतात. तसेच शेतमालाची मागणी, पुरवठा, किमतीतील बदल, निर्यातीची शक्यता, निर्यातीची केंद्र, निर्यात वाढीसाठी गुणवत्ता वाढ इत्यादीसाठी मदत करतात. म्हणजे फक्त शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत नाहीत, तर शेतीच्या उत्पादनासाठी कर्ज पुरवठा करणे, खते, बी बियाणे, जंतुनाशक, कीटकनाशक पुरवणे, शेतीच्या उत्पादनामध्ये वाढ कशी होईल हे पाहणं आणि एवढंच नाही तर शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला शेतमाल जो आहे तो शेतमाल विक्रीबाबत देखील मदत आणि मार्गदर्शन करण्याचे काम करतात. त्यासाठी शेतमालाची मागणी कुठं आहे, त्याला त्या पद्धतीने पुरवठा केला जातो, किमतीतील बदल आणि ज्या ज्या ठिकाणी शेतमालाच्या निर्यातीची शक्यता आहे त्यासाठी शेतमालाची निर्यात करणं, निर्यात केंद्र आणि निर्यात वाढीसाठी गुणवत्ता वाढ इत्यादी बाबतची माहिती देण्याचे कार्य सहकारी पतपुरवठा संस्था करतात. सहकारी संस्था त्यांच्या कार्यक्षेत्राच्या आर्थिक व सामाजिक विकासासाठी महत्त्वाच्या आहेत. आता आपण आज इथं सहकारी पतपुरवठा संस्थेची कार्य पाहिली आणि कार्य पाहिल्यानंतर सहकारी पतपुरवठा संस्था हे प्रकरण आपलं संपलं. आज आपण इथं थांबतोय. धन्यवाद.